नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा यांच्याकडून जाहीर सूचना आहे. तमाम कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कळविण्यात येत आहे. Gajanan Ginning and Pressing Factory Pachora येथे सी सी आय मार्फत चालू असलेले कापूस खरेदी दिनांक पंचवीस बारा दोन हजार चोवीस रोजी नाताळची शासकीय सुट्टी असल्यामुळे कापूस मोजमाप बंद राहणार आहे. तसेच दिनांक सव्वीस व सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हवामान विभागाने जळगाव जिल्ह्यात देखील वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच दिनांक अठ्ठावीस शनिवारी, एकोणतीस रविवारी डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी साप्ताहिक सुट्टी असल्यामुळे तसेच दिनांक एक एक दोन हजार पंचवीस ते पाच एक दोन हजार पंचवीस पर्यंत सी सी आयच्या आदेशानुसार कापूस खरेदी बंद ठेवण्यात आलेला आहे. तसेच कापूस मोजमापासाठी वाहनाची अचानक गर्दी झाल्यामुळे मोजमापासाठी लाईनमध्ये एकशे शहाऐंशी वाहने उभे आहेत. यामुळे होणारी गैरसोय टाळण्यासाठी कोणत्याही शेतकरी बांधवांनी आपला कापूस हा शेतीमाल विक्रीसाठी पुढील आदेश होई पावती आणि अ, आणू नये याची नोंद घ्यावी व बाजार समितीचे सहकार्य करावे. खरेदी खन केंद्रावर उभ्या असलेल्या वाहनधारकांनी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेले असल्यामुळे आपला कापूस हा शेतीमाल सुरक्षित राहील यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्याची खबरदारी घ्यावी ही विनंती. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.